नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती कारंजा आवक आलेली चार हजार शंभर क्विंटलची, किमान दर आहे सात हजार आठशे वीस रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे वीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे वीस रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली आठशे एकोणतीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती जालना जात आहे काळी, आवक आलेली नऊ क्विंटलची, किमान दर आहे नऊ हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे अकरा हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार सातशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार एकशे नव्वद रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे ऐंशी रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली चार हजार नव्वद क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पन पंधरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती उमरगा जात आहे लाल, आवक आलेली सतरा क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सातशे ऐंशी रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे दोन रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे नव्वद रुपये. बाजार समिती दर्यापूर जात आहे माहुरी, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली तीन हजार नऊशे बेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.